लातूर ते नांदेड या रूटवर चालणारी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ बस, पांढऱ्या कलरची बस आहे. नांदगाव ते अष्टमोड या नजदीक असणाऱ्या महामार्गावरती, नांदगाव ते अष्टमोड या गावाच्या परिसरामध्ये, त्या चौकामध्ये, जो की तुम्हाला आता तो व्हिडिओ दिसत आहे, या चौकामध्ये ST महामंडळाचा भयंकर असा भीषण अपघात झालेला आहे. आणि या अपघातामध्ये दुर्दैवाने 2 ते 3 व्यक्ती मयत झालेले आहेत आणि बरेचसे सीट आणि पॅसेंजर असणारे व्यक्ती बरेचसे जखमी झालेले आहेत. कोणाचा हात तर कोणाचा पाय मोडलेला आहे. आणि या अपघातामध्ये फक्त आणि फक्त दुचाकी स्वाराच्या एका चुकीमुळे, त्याने इंडिकेटर दिलं नाही किंवा त्याने हाताचा इशारा केला नाही, त्यामुळे त्याला वाचवण्याच्या हेतूने ST महामंडळाच्या ड्रायव्हरने, वाहकाने त्याला उडवण्यापेक्षा त्याला कट मारून पुढे जाता येईल या उद्देशाने त्याने बस बाजूला घेतली. परंतु वेग हा जास्त होता बसचा, त्यामुळे बस जाग्यावरच पलटी झाली आणि रॉंग साईडला, आउट साईडला जाऊन बस पलटी झाल्यामुळे, एका बाजूला बस पडल्यामुळे बसचा चकनाचूर झाला, जो की तुम्ही आता पुढील क्षणामध्ये पाहताय. व्हिडिओ चालू आहे. या व्हिडिओमध्ये दुचाकी स्वार बसच्या पुढे होता आणि त्याला राईट साईडला वळण घ्यायचं होतं. त्याने पाठीमागे बस येत आहे हे न पाहता त्याने टर्न घेतला आणि बसच्या समोर आला. बस त्या दुचाकी स्वारीला उडवणार तेवढ्यात बसने त्याच्या बाजूने टर्न घेतला आणि बसवरील ड्रायव्हिंग स्टेअरिंगवरील ताबा सुटला आणि बस आउटसाईडला गेली आणि पलटी झाली. या बसमध्ये पॅसेंजर जे होते त्या पॅसेंजरला खूप मोठा धक्का आणि खूप मार लागलेला आहे आणि त्यामध्ये जीवितहानी सुद्धा झालेली आहे आणि बरेचसे जण तेथे स्वतःचा जीव सुद्धा गमवावा लागलेला आहे. तुम्ही पाहताय, ही घटना घडलेली आहे. भयंकर अपघात, भीषण अपघात घडलेला आहे 3 तारखेला, म्हणजेच काल. परंतु न्यूजवरती, चॅनलवरती कुठेही अशा घटना दाखवल्या जात नाहीत. ज्या घटना काहीही घेणं देणं नाही अशा घटनांवर जास्त आणि जास्त फोकस केला जातोय. पण यामध्ये दुर्दैवाने छोटे छोटे मुलं देखील आहेत. अशा घटना दाखवल्या जात नाहीत आणि देशामध्ये, दुनियामध्ये बऱ्याचशा काही अशा घटना घडत आहेत ज्या की पब्लिकला दाखवणं खूप गरजेचं आहे माहितीसाठी. तुम्ही पाहताय तो व्हिडिओ. आता ॲक्सिडेंट नेमका ते दुचाकी स्वार जो आहे त्याने कसं वळण घेतलं आणि बसने त्याला वाचवण्याच्या हेतूने कसा टर्न घेतला पहा. मोटरसायकल आता समोर आली आणि बसने आउटसाईडला वळण घेतलं आणि पलटी झालेली आहे. अरे बापरे!
आणि तो दुचाकी स्वार गाडी साईडला लावून उभा करून पुन्हा बसकडे जात आहे. त्याला एवढंही समजलं नाही पाठीमागून बस येते आणि त्याने त्याच्यामुळे त्याला वाचवण्याच्याच नादामध्ये बसने एकाचा आणि दोघांचा, दुचाकी स्वारवर दोघ जण आहेत, दोघांचा प्राण वाचवण्याच्या नादामध्ये बसमध्ये बसलेले 50 ते 60 पॅसेंजर यांचा जीव धोक्यामध्ये वाहकाने घातलेला आपण पाहताय. हा पहा थरारक अपघात भीषण ही झालेली आहे पलटी आणि ड्रायव्हरच्या साईडने, वाहकाच्या साईडने बस पलटी झालेली आहे. दुर्दैवाने समोरून एखादी गाडी आलेली नाही, नाहीतर अजून बरेचसे ॲक्सिडेंट एका पाठोपाठ एक झाले असते. कारण हा महामार्ग आहे नांदेड लातूर महामार्ग, नांदगाव ते अष्टीमोड या दरम्यान हा अपघात घडलेला आहे 3 तारखेला, 3 मार्च 2025 कालचा हा थरारक भीषण अपघात व्हिडिओ आहे. यामध्ये दुचाकी स्वाराला वाचवण्यासाठी स्वतः बस चालकाने, वाहकाने टर्न घेतला, परंतु स्टेअरिंगवरील ताबा सुटला आणि बस पलटी झाली. खूपच दुर्दैवी ॲक्सिडेंट आहे. असा ॲक्सिडेंट कधीही होऊ नये. जीवितहानी, सुरक्षित प्रवास ज्याला आपण म्हणतो ते म्हणजे महाराष्ट्र बस महामंडळ परिवहन. यामध्ये जीवितहानी होण्याचा धोका कमी असतो, परंतु जे काही रोडवरती दुचाकी स्वार असतील किंवा फोर व्हीलरवाले असतील यांच्या एका चुकीमुळे असे ॲक्सिडेंट घडून येत आहेत. यामध्ये आपण पाहताय की दुचाकी स्वाराच्या चुकीमुळे हा भीषण अपघात घडलेला आहे आणि खूपच ही दुर्दैवी घटना आणि दुर्दैवी ॲक्सिडेंट घडलेला आहे. आपण पाहताय आता ही फोर व्हीलर गेली, दुचाकी स्वार बसच्या समोर आलेला आहे अचानक आणि बसने लेफ्ट साईडला टर्न घेतलेला आहे. रॉंग साईडला येऊन बस पलटी झालेली आहे. आतील माणसं सुद्धा बसच्या बाहेर काचा तुटून बाहेर पडलेले आहेत. किती भीषण अपघात हा घडलेला आहे. यामध्ये सरकारने सुद्धा आता लक्ष घातलेलं आहे आणि हॉस्पिटलमध्ये ताबडतोब त्यांना भरती करण्यात आलेलं आहे आणि उपचार त्यांच्यावरती चालू आहेत. नक्कीच हा थरारक भीषण अपघात दुर्दैवाने घडलेला आहे आणि वाहनावरती रोडवरती चालत असताना काळजी घेणं खूप गरजेचं आहे. दुचाकी स्वार यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. धन्यवाद.